नमस्कार, आपण पाहतात Lakshvedh twenty four by seven update. Digras नगरीत प्रथमच राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचे भव्य आयोजन. आयोजक लक्षवेध धनुर्विद्या क्रीडा अकॅडमी दिग्रस. महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्हा हा पांढरा सोना पिकवणारा जिल्हा आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस हे क्रीडा नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. याच क्रीडा नगरीमध्ये वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचे राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर स्पर्धा ही महाराष्ट्र आर्चरी असोसिएशन, तालुका क्रीडा संकुल, यवतमाळ डिस्ट्रिक्ट आर्चरी असोसिएशन व लक्षवेध धनुर्विद्या क्रीडा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने एकवीसवे राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचे भव्य दिव्य असे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उद्घा स्पर्धा उद्घाटक म्हणून माननीय पालकमंत्री व मृद व जलसंधारण मंत्री माननीय संजयभाऊ राठोड यांच्या उपस्थित होणार आहे. सदर स्पर्धेला यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, यवतमाळ जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी तसेच महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेचे अध्यक्ष, सचिव तसेच छत्रपती पुरस्कार प्राप्त मान्यवर व तहसीलदार, ठाणेदार व नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब उपस्थित राहणार आहे. दिग्रस या शहरामध्ये राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचे आयोजन दिनांक एकोणवीस जानेवारी ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान करण्यात आलेले आहे. या स्पर्धेकरिता महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून छत्तीस जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने खेळाडू व विविध पुरस्कार प्राप्त धनुर्धर स्पर्धेला उपस्थित राहणार आहे. तसेच लक्षवेध क्रीडा अकॅडमीचे खेळाडू व अकॅडमीच्या वतीने यशस्वी झालेले विद्यार्थी उपस्थित राहणार आहे. त्याकरिता राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचे उद्घाटन दिनांक एकोणवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार ठीक नऊ वाजता सकाळी घेण्याचे ठरवण्यात आलेले आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सर्व खेळाडू, क्रीडाप्रेमी यांनी सदर कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन लक्षवेध क्रीडा अकॅडमीचे प्रशिक्षक तथा आयोजक सुरेंद्र विठ्ठल राठोड व लक्षवेध टीम यांनी केलेले आहे. धन्यवाद.
आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व इतरांना शेअर करा. तसेच या चॅनलवरील अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करायचा विसरू नका. मी नरेंद्र राठोड, लक्षवेध ग्रुपसह Lakshvedh twenty four by seven update. धन्यवाद.